शिवावतारी तुझी पार्वती आरती बानू. देवाधिपती कशी हरणी त्याची माती, एक मनात इच्छा होती कधी होईल दागिन त्या खंडोबाची कारभारीने आणि झाली भानु धनगरी.
कोणाला हे बाबा गणपती भोसले, कोणाला हे बाबा मंगली भोसले, कोणाला हे बाबा गणपती भोसले, कोणाला हे बाबा मंगली भोसले.
ऐका ना, मी काय म्हणतो, तुम्ही खाली जर बसला सगळं बघायला भेटेल तुम्हाला.
सगळ्यांनी खाली बसायचंय.
तुम्ही बसू नका, खाली बसा, खाली बसा तुम्ही, प्लीज खाली बसा तुम्ही. सगळ्यांना बघायला भेटेल, तुम्ही फक्त खाली बसा. बायला तुला झालं, बसा सगळ्यांनी खाली,
शब्दाला मान द्या, खाली बसा.
खाली बसा ना.
एक एक घ्या बरं पटापट, भरपूर वारी आता.
नाव सांगायचं, नाव सांगायचं, कोण आहे आपण? ते जायचे उचलले. नाव सांगायचं, नावाची गर्जना करायची, आवाज द्यायचा. हे गोटा आहे घाटावर, कोणाचं बोलायचं? बोला बोला देवा, कोण आहेत आपण? खंडोबा आहे जेजुरीचा. कुठे आहे तो? जेजुरीचा खंडोबा कुठे आहे? कुठल्या घाटावर आहे? बोलायला घ्यायचा. खरीच खंडोबाचा घाट आहे का तो? खरीच खंडोबाचा घाट आहे का? हे पथ्यावर नाही, पथ्याचा अवलंबून आहे का? हे पथ्य आहेत का तुमचे? खरीच खंडोबाचा आमचा एकमेव खरा वारकरी खंडोबा, जुना वारकरी आहे. तरी मिस्टेक झाली बघा आज, तरी मिस्टेक झाली आज. पथ्य नाही म्हणून मिस्टेक आहे. नानी कुठे? पथ्य आहे? पथ्य आहे का नाही तू सांग आता. पथ्य आहे का नाही? अरे हो ना का नाही बोलला?
देव मान्य करून घ्या.
हो का नाही बोलला? बरोबर आहे ना? मी सत्य गोष्ट आहे. आज चुकीचा झाला काम आहे सगळा. मी खरी गोष्ट सांगतो. आमच्या कुळामध्ये वारा नव्हता त्यावेळेला पहिला खंडोबा आहे. माझे वडील गेले ना, वडील आमचे वडील म्हणजे माझे वडील आमच्या कुळाचे मेन एकमेव वारकरी. ते गेल्याच्या नंतर हे वारकरी झाले. त्याच्यानंतर आम्ही आलो सगळे. मी यांच्यापेक्षा मागे असेल मला, नाही मागे नाही, आधीच आहे. पण आता पथ्य चुकले, पथ्य चुकले म्हणून इथे चुकले.
बर, चला जाऊ द्या. बजाव एक बार फिर से.
खंडोबा देव का? मारून घोड्याला निघाला.
खाली यायचं.
हे घ्या, भंडारा घ्या.
चला, सुपर मास्टर योगेश जाधव.
काय अडचण आहे का देवा? काही अडचण आहे का कुळामध्ये? काय अडचण आहे का कुळात? हा, काही अडचण नाही. मग तुम्हीच अडचण केली आता. चला, असू द्या, भंडारा द्या.
हे घ्या, भंडारा घ्या.
देवाला विनंती करा, देवा चुकलो. चुकतो माणूस, चुकत नाही तो देव. देवा, शरण येतो तुम्हाला. बघा कुठेशी आहे देव आणि सोडा भंडारा.
डोळे उचके देवाचे.
फेल. चला, घ्या, खाली घ्या, चला.
चल, ये खाली.
खाली घ्या.
ये जागेवर, ये जागेवर एकदम.